शिरोळ तालुक्यातील अनेक बेघर कुटुंबांचं हक्काचं घराचं स्वप्न आता साकार होत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात मंजूर झालेल्या 4207 लाभार्थ्यांच्या घरांच्या बांधकामाला गती मिळाली आहे. नुकतेच या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं असून अनेकांनी आपल्या घराचं बांधकाम सुरू केलं आहे. विशेष म्हणजे शासनाच्या वतीनं प्रत्येक लाभार्थ्याला 5 ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे घर बांधणाऱ्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिरोळ तालुक्यात वारंवार महापुराच्या तडाख्यात सापडतो, त्यामुळे अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत. काही कुटुंब अजूनही बेघर अवस्थेत राहत होती. शासनाने या परिस्थितीची दखल घेऊन प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात 4207 लाभार्थ्यांना घरं मंजूर केली. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना नव्या घराचं स्वप्न साकार करण्याची संधी मिळाली आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातील 614 आणि दुसऱ्या टप्प्यातील 3593 लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. उर्वरित लाभार्थ्यांना तिसऱ्या टप्प्यात घरं मंजूर करण्यात येणार असल्याचं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. यामुळे अनेक वंचित कुटुंबांना निवाऱ्याचा मोठा आधार मिळणार आहे. पहिल्यांदाच शासनाच्या वतीनं प्रत्येक लाभार्थ्याला 5 ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. यामुळे लाभार्थ्यांना घराच्या बांधकामाचा खर्च कमी होणार आहे. घर उभारणीसाठी आवश्यक असलेल्या वाळूच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं गरिबांना स्वतःचं घर बांधणं कठीण जात होतं. मात्र शासनाच्या या निर्णयामुळे त्यांना मोठा दिलासा मिळेल. मंजुरी मिळाल्यानंतर अनेक कुटुंबांनी आपल्या घरांच्या बांधकामाला सुरुवात केली आहे. घराचं प्रत्यक्ष स्वप्न साकार होत असल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकतोय. काहींनी तर आपल्या घराच्या पायाभरणीच्या पूजेसह कामाची सुरुवात केली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गरीब व वंचित घटकांना हक्काचं घर मिळण्याचा मार्ग सुकर झालाय. महापुरामुळे बेघर झालेल्या नागरिकांसाठी ही योजना वरदान ठरते. लाभार्थ्यांनीही शासनाच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून लवकरच आपलं घर पूर्णत्वास जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिरोळ तालुक्यातील घर बांधणाऱ्या नागरिकांसाठी ही योजना मोठी मदत ठरते. शासनाच्या सहकार्यानं अनेकांचं स्वप्न साकार होतंय. उर्वरित लाभार्थ्यांसाठी तिसऱ्या टप्प्यात घरं मंजूर करण्याचा शासनाचा मानस असून लवकरच त्यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील हजारो कुटुंबांना नवा निवारा, नवं सुरक्षित घर मिळणार असून त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.